विसाव्या शतकातील प्रथमाचार्य आचार्य श्री एकशे आठ शांतिसागरजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त भव्य राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. श्राविका संस्थेच्या विश्वस्त देवई शहा, वक्तृत्व स्पर्धा फंडाचे विश्वस्त डॉक्टर महावीर शास्त्री यांच्या हस्ते दीप प्रज्वलन व श्री एकशे आठ शांतिसागर महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी प्राचार्य सुकुमार मोळे, मुख्याध्यापिका राखी देशमाने, प्राचार्य विलास रेंगरे, मुख्याध्यापिका स्वाती कांबळे, उपमुख्याध्यापिका अश्विनी पंडित, बाळासाहेब पोळ, रत्न पारखे, जयेश शिरडोने, कल्पना रमावत आदींची उपस्थिती होती. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी वक्तृत्व स्पर्धा फंडाचे सर्व पदाधिकारी अविनाश मुटकुळे, वंदना थळवे, अनंत बळले, प्रदीप ढेरे, वृषल सोनटक्के, अभिजित पाटील, रोहन शहा, सुकुमार वारे, अनुप कस्तुरे, अभिनंदन उपाध्याय, सुहास छंचुरे यांच्यासह संकुलातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
शाळेचे नाव हिंगुलंबिका प्राथमिक शाळा. मी आज तुम्हाला गुरुवर तेरे चरणों की हे गीत म्हणून दाखवणार आहे. गुरुवर तेरे चरणों की, गुरुवर तेरे चरणों की, मुझे धूल जो मिल जाए, चरणों की रज पाकर, चरणों की रज पाकर, तकदीर बदल जाए, यह मन बड़ा चंचल है, उसे कैसे मैं समझाऊं।
नमस्कार, आज मी तुमच्या समोर आईची वेशभूषा करून आली आहे, पण मी आई नाही. नमस्कार सर्व मान्यवर उपस्थितांना. आज मी तुमच्या समोर एक वेगळाच पण खूपच हृदयस्पर्शी विषय घेऊन उभी आहे, तो म्हणजे आई संपावर गेली तर. आपण अनेक वेळा ऐकतो, शिक्षक संपावर गेले, डॉक्टर संपावर गेले, शेतकरी संपावर गेले. मग जर दिवस आपली आईही म्हणाली माझं कुणी ऐकत नाही, मी पण संपावर जाते, तर घरात काय होईल हे फक्त कल्पना नाही तर एक कठोर सत्य आहे. आई संपावर गेली तर आपलं घर चालेल का? आपलं आयुष्य चालेल का? आई आपल्याला सकाळी लवकर उठवते, गरम पाण्याचा बाथरूम तयार असतो, डब्यात आपली आवडती भाजी असते, शाळेच्या सगळ्या.
दृष्ट विजये होवावे एक म्हणे श्री विश्वेश्वराओ, हा होईल दान पसाओ, येणे वरे ज्ञान देओ सुखिया झाला, येणे वरे ज्ञान देओ सुखिया झाला, येणे वरे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.